yawal शहरातील शेतकी संघामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी बैठक घेऊन त्यांच्या समस्या मांडल्या आहेत. या बैठकीमध्ये गेल्या काही महिन्यापासून प्रशिक्षणार्थींचे मानधन रखडले आहे, त्यामुळे त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. त्याचप्रमाणे प्रारंभी सहा महिने नियुक्त्या दिल्यानंतर युवा प्रशिक्षणार्थींना पुन्हा पाच महिने मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र मुदतवाढ दिल्यानंतर काही युवा प्रशिक्षणार्थींना शासकीय कार्यालयात नियुक्ती देण्यात आली नाही. आता ती मुदत देखील संपली असून आता या सर्व युवा कार्य प्रशिक्षणार्थींना नव्याने मुदतवाढ करून मिळावी अशी समस्या त्यांनी मांडली असून या मागण्यासंदर्भात शासनाकडे पाठपुरावा करण्याचा निर्णय बैठकीतून घेण्यात आला आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात बुधवारी तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी आपल्या समस्या मांडण्यासाठी बैठक घेतली. या बैठकीत साबेरा तडवी, हर्षाली साळुंके, विकी वानखेडे, भरत अशोक चौधरी, मयूर पाटील यांनी नेतृत्व केले. या बैठकीमध्ये शासनाने त्यांच्या पुन्हा नियुक्त्या कराव्या, त्यांना मुदतवाढ देण्यात यावी, त्यांचे रखडलेले मानधन तातडीने त्यांच्या खात्यावर टाकण्यात यावे अशी मागणी आहे. ही मागणी कुलदीप मेघे, हर्षा कोळी, समीर तडवी, मोहिनी पाटील, shekhar तडवी, स्वप्नील साळुंके, मुस्तफा तडवी, हिना तडवी, पूजा अडकमोल, सुप्रिया तडवीसह आदींनी केली आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
अ, युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या आपल्या काय समस्या आहेत थोडक्यात सांगा बरं.
आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिने अगोदर लागलो होतो. त्यानुसार आमच्या मागणीनुसार आमचे पाच महिने कालावधी वाढवण्यात आला आहे. पण काही कारणास्तव काही तालुक्यांमध्ये अजूनही प्रशिक्षणार्थींना जॉईनिंग मिळालेली नाही आहे आणि त्यातल्या त्यात पाच महिने जवळजवळ पाच महिन्यापासून सर्व प्रशिक्षणार्थींची पेमेंट रखडली गेली. त्या संदर्भात आम्ही आजची मीटिंग आयोजित केली आणि सरकारला विनंती करणार आहोत की आमचे राहिलेले पेमेंट लवकरात लवकर त्यांनी करावे आणि प्रशिक्षणार्थींना न्याय द्यावा.
आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहात, काय समस्या आहे आपली?
आम्हाला जॉईनिंग मिळाल्यानंतरही अजूनही काही काही लोकांचे तर पाच पाच महिने झाले, त्यांचे काहीच पेमेंट नाही आहे किंवा मानधन अजूनही मिळालेलं नाही आहे. मानधन न मिळाल्यामुळे जास्तीत जास्त गृहिणी मा युवा प्रशिक्षणार्थी म्हणून आहे. सर्वांना काही ना काही प्रत्येकाला पैसे नसल्यामुळे अडचण येत आहे. दैनंदिन जीवनासाठी जो पैसा लागतो तोच सर्व रखडला आहे. मानधनच रखडल्यामुळे नाही नसल्यामुळे प्रत्येकाला अडचण येत आहे.
काय मागणी आहे मग आपली?
आमची फक्त सरकारकडून एवढीच मागणी आहे की जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी आम्हाला योग्य ती माहिती द्यावी. परत त्याच्यामध्ये आम्हाला ज्या सूचना वारंवार वरतून येत आहे त्या व्यवस्थित सांगण्यात याव्या आणि आमचं मानधन लवकरात लवकर आमच्यापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती सरकार.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आपल्या काय मागण्या आहेत?
आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये आमचा कार्यकाळ आधी सहा महिन्याचा होता, त्याच्यानंतर आम्हाला वाढीव कार्यकाळ हा पाच महिन्याचा वाढवून मिळाला आहे. तरी आम्हाला पाच महिन्यापासून आमचा पगार आमच्या खात्यावर जमा झालेला नाही आहे. आमच्या सर्व प्रशिक्षणार्थींवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आमची एकच विनंती आहे सरकारला की आमचं खातं हे आमच्या आमचे पैसे आमच्या खात्यात जमा करावे व आम्हाला न्याय द्यावा.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.